तुम्ही आधी हा व्हिडिओ पहा.
आता मी तुला जे सांगाल ना ते ऐकल्यावर तुला माझाच राग येईल. काय सांगणार तू?
हा व्हिडिओ तुम्हाला कुठेच बघायला भेटणार नाही, कारण की हा व्हिडिओ एपिसोड चव्वेचाळीस मधला आहे. तर आज आपण या व्हिडिओ मध्ये पाहणार आहोत की दीपालीने विचारलेल्या प्रश्नाचं काजल काय उत्तर देते, तसेच दीपाली असं काय बोलणार आहे की त्या बोलण्याचा अभ्याच्या आईला राग येऊ शकतो. तर नमस्कार पब्लिक, आज आपण पाहणार आहोत की या सगळ्या प्रश्नांसोबत चव्वेचाळीस एपिसोड मध्ये काय काय येऊ शकतं. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मागच्या व्हिडिओच्या शेवटी तुम्ही पाहिलंच असेल की अभ्या, केवडा, रेश्मा आणि नवरा नवरी हे जीपीतून चाललेले असतात, तेव्हा सर्वजण मध्याची चेष्टा उडवत असतात. त्यासोबतच मध्या ज्योतीला जळवण्यासाठी काजूच्या पुढं पुढं करत असतो, परंतु तेवढ्यात दीपाली काजूला प्रश्न विचारते की तुला आमच्या गावातलं कोण आवडतं का? त्यावर काजू बोलते की अजून तर कोणीच नाही. मग दीपाली पुन्हा विचारते की आमचे भाऊजी आवडतात का? आणि या क्षणी हा एपिसोड येथेच संपतो. तर चव्वेचाळीस एपिसोड मध्ये काजू आब्याला पण नकार देणार आहे. त्यासोबतच इकडे दीपाली दाद्या आणि दाद्याच्या आईपाशी म्हणते की दाद्याला शहरात पाठवा, कारण की तुम्ही जर दहावीचे पहिल्यापासून एपिसोड पाहत आला असाल तर तुम्हाला माहितच असेल की लग्नाच्या आधीच दाद्याने वचन दिलं की लग्न झाल्यानंतर मी शहराकडे कामाला जाईल. तर चव्वेचाळीस आणि पंचेचाळीस एपिसोड मध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे की दाद्या शहराकडे चाललेला आहे. चला तर मग ज्यांना ज्यांना दहावीचे एपिसोड पाहायचे त्यांनी आता सबस्क्राईब करा आणि गुरुवारचा एपिसोड कधी येणार याच्याबद्दल तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता.